शेतकरी मेल्यावर योग्य वेळ येईल त्यांचीवाली. बाजार देतो फार लोकांचे कांदे सडले, कधी Market मिळणार? शेतकऱ्याला भाव द्या, तुम्ही कर्जमाफी देऊ नका. फक्त निवडणूक आली गाजर दाखवता देवेंद्र फडणवीस सुद्धा तर आश्वासन देते, कशी बाजार वाढल तसं वाढल तसं काही होणार नाही.
दुप्पट
शेतकऱ्याकडे लक्ष द्या. हे बा सातशे एक्कावन्न काय त्याच्यामध्ये पुढं निवडून द्या आम्हाला, मग कर्ज माफ करू.
सातशे एक्कावन्न गेले फक्त ना, बघू शकता. मग
योग्य वेळ योग्य वेळ कधी येईल त्यांचीवाली? शेतकरी मेल्यावर योग्य वेळ येईल त्यांचीवाली.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी pratikpagar, स्वागत आहे तुमचं shetikatta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, दररोज आपण कांद्यांचे बाजारभाव टाकत असतो आपल्या चॅनलवरती, पण मित्रांनो आज कांद्याचे बाजारभाव न टाकता शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया टाकणार आहे. कारण आज कांद्याचे बाजारभाव टाकण्यात दोघेच नाही आहे, एवढे घसरलेले आणि शेतकरी भरपूर संतापलेले मित्रांनो, आक्रोश करताय. कारण दुहेरी संकटमध्ये आज शेतकरी सापडलेला आहे. कारण घरी पण कांदा सडून जातोय चाळीमध्ये व इथं अनावर तर इथं पण बाजारभाव भेटत नाही. आज भरपूर घसरण झालेली बाजारभावात आणि शेतकरी वर्ग भरपूर नाराज आहे, संतापलेला आहे, संकटात पडलेला आहे आणि आक्रोश करतोय. तर मित्रांनो, शेतकऱ्यांची काय प्रतिक्रिया आहे जाणून घ्या व्हिडिओ मार्फत. किती गेले आपले?
सातशे एक्कावन्न.
सातशे एक्कावन्न. बरं,
या भाजप सरकारचा धिक्कार आहे.
बरोबर आहे. वाईट परिस्थिती झाली ना.
हा काहीच नाही, कोणी लक्ष देत नाही शेतकऱ्याकडे.
खरंय.
हे नाही नाही मिटल का सातशे रुपयाने खर्च मिटल का?
नाही अजिबात.
देवेंद्र फडणवीस फक्त बाता करतो. एकनाथ शिंदे, अजित पवार, टमाट्याला Market आहे का?
कांदा गेला आणि तांबाट्या गेल्या. काल दीडशे दोनशे रुपये होत.
हा कोण आहे का शेतकऱ्याचा वाली आहे का कोणी?
नाही, बरोबर आहे,
हा खर्च तरी भेटेल का? तुम्ही चांगला अभ्यास करा ना.
नाही फिटणार ना.
हा एवढे घोटाळे करते, कर्जमाफी देतो कर्जमाफी देतो, पीक विमा देतो, आहे का काही?
बरोबर आहे. आज
शेतकरी तर कोणीच नाही आहे. फक्त यांना पंचायती केल्या त्यांना पंचायती केल्या, यांना फक्त तेवढं बोलायला सांगा. हा आणि हे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार हे सरकार अजिबात पाहिजे नाही.
बरोबर आहे ना.
फक्त चाटा मारायच्या याच्यात आहे. मी कोणाशीच युती करणार नाही. एक आपला देवेंद्र फडणवीस म्हणतो, अजित पवारशी तर अजिबात मी कधीच करणार नाही.
देवेंद्र फडणवीस म्हणत होते ना.
तीन तीन लग्न करतो राव.
<laughs>
अजित पवार, एकनाथ शिंदे. हा
खरं आहे,
हो, बोलायला कोणीच नाही राहील शेतकरी. तुम्हाला खरं बोलतो, अशी Market असलो काय परवडणार आहे?
बरोबर आहे,
तुमच्या खताला Market काय आहे? हो
बरोबर आहे. खाणे खत वाढून गेले, पावडरी वाढल्या.
खर्च वाढले, काय परवडणार सांगा ना तुम्ही.
बरोबर आहे.
लोकांना कर्ज भरायचे कसे काय?
काहीच नाही, काहीच नाही. बरोबर आहे.
फक्त कर्जमाफीचे आश्वासन द्या इलेक्शन पुरते.
आणि वर्तमान त्या कर्जमाफी
अजित पवार काय बोलला माहिती आहे का? आम्हाला पुढच्या वर्षी पाच वर्ष निवडून द्या. कशाला घोटाळे करायला?
<laughs>
हा, शेतकऱ्याकडे लक्ष द्या. हे बा सातशे एक्कावन्न काय त्याच्यामध्ये?
सातशे एक्कावन्न गेले फक्त ना. बघू शकता मग चांगला माल आहे ना सातशे एक्कावन्न. आज पूर्ण वर्षात हीच हाल आहे सुरुवातीपासून तर आज सगळे सडले.
कांदे सडले साहेब सगळे, हा तरी मार्केट वाढी नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे,
ते नरेंद्र मोदी इकडे दौरे कर, तिकडे दौरे कर, शेतकऱ्याचं कोणी बोलत नाही.
बरोबर आहे. विचार केला पाहिजे ना.
आपले नाही नाही स्थानिक आमदार आहे सुद्धा ते असं होईल तसं होईल, कोणी बोलायला तयार नाही हो शेतकऱ्यावर.
बरोबर आहे,
फक्त निवडणूक आली गाजर दाखवता देवेंद्र फडणवीस सुद्धा आव करो त्याव करो, काय करणार नाही तुम्हाला सांगतो तुम्ही.
बरोबर आहे. निवडणूक जवळ आले का आश्वासन देणार.
निवडणूक असं त्या कर्जमाफी करू, पूर्ण कर्ज लोक आशाला लावून दिले हिनी. तुम्हाला मोकळं बोलू तुम्ही, काहीच होणार नाही, कर्जमाफी होणार नाही, काहीच नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, याला दादागिरी कर, त्याला दादागिरी कर, पोलीस ऑफिसरला दादागिरी करा, यांचे कामं हे चालू आहे. शेतकऱ्याकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही. असं चालू काय पैसे भरणार तुम्ही मला सांगा?
अजिबात नाही ना, पैसेच होते नाही तेव्हा भरणार कुठं.
हो काय भरणार आहे?
बरोबर आहे ना.
हा, खर्च पेटून नाही राहिले खर्च. टमाट्याला काय मार्केट आहे? तुम्ही चांगला अभ्यास करा.
तांबाटीला काल दीडशे दोनशे रुपये होतं ना, काय होणार आहे, तेवढा खर्चच येतोय, त्याच्यापेक्षा जास्त दुप्पट.
हा, दीडशे दोनशे रुपयात काय होणार आहे? हा, फक्त आश्वासन देते, कशी बाजार वाढल तसं वाढल तसं काही होणार नाही. काय मत आहे तुमचं?
बरोबर आहे ना,
शेतकऱ्याला भाव द्या, तुम्ही कर्जमाफी देऊ नका. हा, भाव दिले काय गरज आहे कर्जाची?
बरोबर आहे, बरोबर.
तुम्हाला सांगतो, माफीची गरज नाही तुम्हाला.
अजिबात नाही.
तुम्ही फक्त पीक विमा करता, एक रुपयात पीक विमा, एक विमा, पीक विमे म्हणून येऊन नाही राहिले अजून.
बरोबर आहे ना,
हा, कसं काय करायचं शेतकऱ्यांना तुम्ही सांगा ना मला.
बरोबर आहे.
बाजार येतो फार लोकांचे कांदे सडले, कधी मार्केट मिळणार?
संपले लोकांचे आता कांदे संपून चालले ना, तरी बाजार नाही भेटला.
हा सांगा तुम्ही आता काय सांगा ना, हे काय कांद्याला काय होईल?
मग खराब होऊन खराब होऊन चालले कांदे ठेवून ठेवून
सातशे अठ्ठावन्न रुपये. हा, खर्च सुद्धा भेटणार नाही. खर्च
लोक.
आश्वासन देऊ नये या सरकारनं, मी या मताचा आहे.
बरोबर आहे, पूर्ण होत नसतील तर आश्वासन देऊ नये.
लोकांना धडा शिकावा या सरकारला परत न येऊन देणे. काय मत आहे तुमचं?
बरोबर आहे ना,
फक्त आश्वासन द्या, काहीच नाही, काहीच करणार नाही सरकार.
काहीच नाही झाले ना.
तुम्हाला मोकळं सांगतो तुम्ही.
बरोबर बरोबर आहे.
यांनी फक्त शेतीला भाव द्यावा, मार्केट द्यावा, कर्ज माफी नको, काहीच नको तुमची.
काहीच गरज नाही कर्जमाफीची.
टमाट्याला मार्केट द्या, कांद्याला मार्केट द्या, तुम्ही द्राक्षाला मार्केट द्या.
बरोबर आहे,
काय करा तुमच्या कर्जमाफीची आम्हाला? हा, फक्त आश्वासन द्या.
खरं आहे.
त्या निवडणूक आल्या, अजित पवार म्हणे पाच वर्ष पुढे निवडून देतो, पुढे निवडून द्या आम्हाला, मग कर्ज माफ करू. योग्य वेळ, योग्य वेळ कधी येईल त्यांचीवाली? शेतकरी मेल्यावर योग्य वेळ येईल त्यांचीवाली. हो, अजित पवार काय म्हणते, योग्य वेळ आल्यावर कर्जमाफी करू.
बरोबर आहे ना.
शेतकरी मेल्यावर कर्जमाफी करणार आहे का तुम्ही?
अवघड अवघड नाही नाही.
हा, शेतकरी हो, शेतकऱ्याचा कोणी वाली नाही, तुम्हाला मोकळं सांगतो तुम्ही.
बरोबर आहे ना,
शेतकरी मरू राहिला, यांना काही घेणं नाही त्यांना नाही.
बरोबर आहे,
मग मी काय म्हणतो, तुम्हाला लय काळजी, तुमचा पगार कमी करा ना. हा,
खरं आहे ना.
नाही नाही, तुम्ही पगार कमी करा लोकांना, द्या ना जरासं.
बरोबर आहे, बरोबर.
तुम्हाला फॅसिलिटी आहे, दीड दीड लाख दोन दोन लाख रुपये पगार शेतकरी इकडे न्याला, काही घेणं नाही तुम्हाला शेतकऱ्याची. काय मत आहे तुमचं? काय मत आहे हो?
बरोबर आहे ना हो.
बरोबर आहे ना.
ते त्यांचे घर भरताय, त्यांना शेतकरी काळजी कोणालाच नाही.
आहे का, आहे का भाव आहे का? कोणाला काळजी?
आज जगाचा पोष आज जगाचा पोशिंदा शेतकरी आणि त्याचेच वाईट हाल आहे.
अहो त्याचे वाईट हाल म्हणजे लय वाईट हात करून टाकले आता यांनी. काय सांगावं तुम्हाला,
लय वाईट हाल आहे ना.
मग हे कांदे तीनशे दोनशेच्या भावाचे कांदे
बरोबर आहे ना.
काय परवडायचंय मला सांगा तुम्ही.
विकताय.
बरोबर आहे.
एक खत आहे थैली दोन हजार रुपयाला विकताय ते.
अशी जर Market गेल्यावर हे फक्त
बरोबर आहे.
याला पिकवायला चार महिने लागतात.
निवडणूक आली का फक्त गाजर दाखवू द्या, हे याव करो त्याव करो, काही करणार नाही.
बरोबर.
शेतीला माल द्या, कर्जमाफी सुद्धा देऊ नका तुम्ही.
ते फक्त थापा देतात.
शेतकऱ्याचे हाल होऊ राहिले.
बरोबर आहे.
एक रुपयात पीक विमा म्हणत्या एकनाथराव शिंदे म्हणते, एक रुपयात पीक विमा, लाडकी बहीण लाडकी बहीण, काय लाडकी बहीण देऊ राहिले तुम्ही?
हे काय लाडके बहिणीच आपल्या जवळ कापताय.
हा, लाडकी बहिणीला पैसे द्या, निघून पैसे काढी द्या तुम्ही.
बरोबर आहे ना.
हा नाही नाही, तुम्ही लाडक्या बहिणीला पैसे देते पण इकडून काढी द्या तुम्ही.
अवघड आहे.
ते सातशे आणि आठशे रुपये आणि चारशे रुपये कांदा चालू आहे.
खरं आहे.
लाज वाटायला पाहिजे यांना, लाज वाटायला.
सातशे रुपयाचा माल नाही ना. खरं आहे ना.
हा, फक्त हे आश्वासन द्यायला हे तुम्हाला सांगतो, लाज वाटली पाहिजे यांना.
बरोबर आहे.
शेतकऱ्याला तुम्ही भाव द्या, काय घेणं नाही बाकीचं तुम्हाला.
काय घेणं नाही खरंच.
हा
कारण शेतकरी सगळे संकटाशी जुजून इथं येऊ राहिला.
अहो पावसाना कांद्याचा नाश झाला सगळा.
पाऊस आणि बरोबर आहे ना.
हा फक्त कर्ज कर्जमाफीचं गाजर दाखवू द्या, काय देत नाही.
पावसाने एवढ्या नुकसानी झाल्या मोठ्या.
देवेंद्र फडणवीस एकदम गोलमाट भामटा बोलतो, तुम्हाला मोकळं सांगतो मी.
बरोबर आहे.
आणि शेतकऱ्याचा विचार करावा या सरकारना. काय मत तुमचं?
बरोबर आहे, अगदी खरं आहे.
फक्त याव करो त्याव करो, काहीच करणार नाही.
काहीच नाही. निर्णय घेतला पाहिजे याच्यावर लवकरात लवकर.
शेतकऱ्यावर तुम्ही निर्णय घ्या.
हमी भाव जाहीर केलेच पाहिजे, लवकर दिलेच पाहिजे.
हा, आम्ही भावजाई करा, कर्जमाफीचा गाजर दाखवू द्या. इलेक्शन आला का ते करत्या, इलेक्शन गेलं का गेले तुमच्या घर भरीत्या फक्त बास.
बरोबर आहे ना.
याव करून त्या पण काही करणार नाही.
बरोबर आहे.
पीक विमा अजून येऊन नाही राहिला.
नाही आले ना.
हो, लोकांना आसन करते, चेक करा तुमचं खातं चेक करा.
बरोबर.
लोक येड्यात निघले, बॅलन्स आपलं मिस कॉल देत्या बँकेला चेक करायला.
खरं.
हा, यांनी शेतीला माल भाव द्यावा या मताचा आहे मी. शेतकऱ्याचा अंत पाहू नये यांनी.
बरोबर आहे ना.
लोक आत्महत्या करायला कारण सरकार आहे.
सरकार झालंय.
फक्त आश्वासन देतं कर्जमाफीचं, कर्जमाफीचं आश्वासन देतं, कर्जमाफी करणार नाही सरकार.
बरोबर आहे ना. हे जर बरोबर आहे.
तुम्हाला मोकळं सांगा तुम्ही
असे जर भाव असल्यावर काय शेतकऱ्याला होणार आहे?
काय करणार आहे शेतकरी मला सांगा ना तुम्ही.
बरोबर आहे ना. तोच पर्याय राहतो शेतकऱ्याच्या पुढं.
खरं आहे का नाही?
मग बँकेवाले
काय नाही, फक्त आश्वासन येणार आहे, काहीच करणार नाही साहेब. तुम्हाला सांगतो
बँकेवाले घरी येत्या, फोन काढत्या, मग शेतकरी काय काय पर्याय राहणार आहे?
काय काय करणार आहे शेतकरी मला सांगा ना तुम्ही.
बरोबर आहे ना.
आता हे एवढं खर्च करून काय मला सांगा ना, काय कांदा ते
बरोबर आहे. एवढा खर्च करून पिकवलेला माल. बरोबर आहे ना. एवढं पावसापासून वाचवायचं, वाऱ्यापासून वाचवायचं.
दोनशे आणि चारशे आणि पाचशे रुपये कांदे विकू राहिले.
खरंय.
हा, कुठं पैसे भरायचे यांच्यावाले अभि?
आहे ना, आहे ना.
सध्याची परिस्थिती खूप वाईट झालेली आहे. कांदा सातशे रुपये जाऊ राहिला आणि टोमॅटो जर दीडशे दोनशे रुपये जाऊ राहिला तर काहीच परवडणार नाही शेतकऱ्याला. शेतकऱ्याची अतिशय बिकट परिस्थिती आपण वेळोवेळी व्हिडिओ मार्फत दाखवू राहिलो. दररोजचे बाजारभाव घ- घसरताय. काल हजार होता, आज सातशेवर आला. परवा तेराशे जायचा तोच हजारवर आला, आज तो सातशेवर आला. म्हणजे दिवसेंदिवस दोनशे तीनशे रुपयानं क्विंटल मागं फटका बसू राहिला शेतकऱ्याला. त्यात असा पावसांपासून कांदा वाचवलेला आहे, तो कांदा इथं आणून जर असा भाव जात असला तर शेतकऱ्याकडे काहीच पर्याय उरत नाही. तांबाट्याची ती प तीच परिस्थिती झाली. काल दीडशे आणि दोनशे रुपये Market चालू होतं तांबाटीचं. वीस किलोचं जर कॅरेट दीडशे आणि दोनशे रुपयाला जायला लागलं तर शेतकऱ्याला काहीच परवडणार नाही. कारण ते एक कॅरेट पिकवायलाच जवळपास चारशे ते साडेचारशे रुपये आज खर्च येऊ राहिला आणि तेच जर दीडशे रुपये जाऊ राहिलं तर काय परवडणार शेतकऱ्याला. अतिशय बिकट परिस्थिती. याच्यावरती लवकरात लवकर सरकारने निर्णय घ्यायलाच पाहिजे. आणि बरोबर आहे, आज काकांचा संताप होत संताप जो होतोय त्याला कारण आहे मित्रांनो.
माळा घालून माळा घालून काही उपयोग नाही. कांद्याचा कांद्याचा माळा घालून काही उपयोग नाही.
जर एवढे कष्ट करून जर आपण माल पिकवतोय आणि ते जर या भावानं जातोय तर काहीच अर्थ नाही झाला. वाईट परिस्थिती.
सडला कांदा फेकून दिला भरपूर यांच्या आशेवर.
का कांदा सडलाय, बरोबर आहे, बरोबर आहे.
हं?
शेतकरी आशेवर बसला होता का ऑगस्ट मध्ये वाढेल, सप्टेंबर मध्ये वाढेल.
आता वाढाल मग वाढाल, काय कांद्यावर बोलायला तयार नाही ना कोणी.
सप्टेंबर महिना निम्मा गेला तरी बाजारभाव वाढलेले नाहीये. आणि शेवटी शेतकऱ्यांना माल काढावाच लागू राहिला चाळीतून आणि तो खराब निघतोय आता. कारण एवढा मे महिन्यात एवढा पाऊस झालेला आहे तुफान, त्या पावसापासून वाचवला.
हा,
काही शेतकऱ्यांचे तर कांदे वावरातच गेले नांगरून.
नांगरून टाकले, नांगरून आमची तर नांगरून टाकले, पलटी मारली ट्रॅक्टरना, खर्च सुद्धा फेकलेला नाही.
बरोबर आहे, वाईट झालं.
कांद्याचा माळा घालून काहीच होणार नाही. कांद्याला भाव द्या, टमाट्याला Market द्या.
बरोबर बरोबर. तुम्ही जर शेतकऱ्यांच्या जीवावर निवडून येताय तर शेतकऱ्यांचं बघितलंच पाहिजे, शेतकऱ्यांच्या दृष्टीने विचार केलाच पाहिजे. मित्रांनो बघू शकता सातशे रुपये हा कांदा गेलेला आहे, काहीच कमी नाही.
निवडणूक आली का फक्त बाकीच्या बाकी काय केला सांगा, काय कांद्याला काय कमी आहे?
सातशे रुपये गेलेला आहे. बरोबर आहे, वाईट आहे, अवघड.
नाही नाही, चांगला निर्णय घ्यावा, शेतकऱ्याच्या बाजूने काहीतरी करावा. फक्त कर्जमाफीचं गाजर दाखवून येईनी. देवेंद्र फडणवीस काय नाही, फक्त बोलणार. राष्ट्रवादीशी मी कधीही जवळकी करणार नाही. कशी काय केली? पहाटीचा शपथविधी, हा पहाटी शपथविधी, हा तेव्हा झाला होता का शपथविधी पहाटीचा?
हा बरोबर आहे ना, अवघड आहे. कुठले काका आपण?
हा लोणवाडी, लोणवाडी.
कुठले? लोणवाडे. बर चालेल.
हे काय आमदार सुद्धा काय लक्ष देते नाही.
सातशे रुपये गेले. नाही देते ना.
हे आमदार आहे ना, फक्त गळ्यात माळा घालून हिंडा द्या. सातशे अठ्ठावन्न रुपये.
सातशे रुपये,
हा.
सातशे एक्कावन्न.
आणायला मागा येतो कांदा इथं.
आणि माळा घालून काही होणार नाही.
<laughs>
गळ्यात माळा घालायच्या, डोक्यावर पाट्या उचलायच्या, त्यांना शेतकऱ्याची प्रगती होणार नाही. भाव द्या तुम्ही कांद्याला.
मजुऱ्या माग्या झाल्या.
मजुऱ्या काय
बरोबर आहे. सहा सात हजार रुपये <laughs>
काय मजुरी मला सांगा ना, तुम्हाला सांगतो काय मजुरी आहे?
पंधरा हजार रुपये तर एकरी काढायला कांदा खर्च आहे, पंधरा वीस हजार रुपये खर्च आहे.
काढायला लागू राहिला खर्च, काढायला लागू राहिला तेवढा.
आणायला आणायला भाडं थोडं,
तुम्ही फक्त
बरोबर आहे ना.
टाईट ठेवायला खर्च.
हे स्कीम देऊ ती स्कीम देऊ, काय देते नाहीये. पीक विमा पीक विमा का कोणाला मिळाल? तुम्हाला मिळाला का पीक विमा?
नाही नाही हो, ज्याला भेटतो त्याला भेटतो फक्त.
फक्त लबाड्या चालू आहे.
मोठ्या लोकांचा फायदा आहे फक्त, त्यांचा त्यांना पीक विमा, त्यांना सगळं आहे.
हा, फक्त याच्यामध्ये ना गरीब शेतकरी चिराडला जातो, गरीबाचा कोणी वाली नाहीये.
बरोबर आहे ना.
हे नाही ना निर्णय चांगले का शेतकऱ्याचे.
अवघड आहे. बरोबर आहे.
निवडणूक आली का गाजर दाखवते लोक पळत यांच्या माग, लोकांना पळायला नाही पाहिजे,
शेतकऱ्याच्या दृष्टीने ठोस निर्णय घेतल्यावर त्यांना पळायची गरज नाही पडणार.
का काही गरज नाही. फक्त निर्णय यांनी चांगले घ्यावा.
बरोबर आहे का नाही? चांगले घ्यावा.
हा,
शेतकऱ्याचं भलं झालं तर शेतकरी सगळ्याचं भलं करणार.
यांना ना शेतकऱ्याचे कळकळ आहे ना, यांनी पगार कमी करा ना त्यांच्यावाले, आमदार खासदारांचे पगार कमी करा ना.
<laughs> बरोबर आहे. त्यांना दीड दीड लाख पेमेंट घ्या.
लाख लाख दीड दीड लाख रुपये यांना पगार आहे राव, बरं का? नाही नाही, पगार कमी करा ना तुमचे.
हो बरोबर आहे ना. एक एक दीड दीड लाख पेमेंट घ्या ते.
हा, एवढं पेमेंट आहे तुम्हाला, कमी करा, शेतकऱ्याला द्या ना. काही लोकांना आजही खायला मिळत नाही.
हा
हा,
बरोबर, ठीक आहे.
बोलल्याशिवाय काही नाही. बाबा कोणी बोलत नाही, बोललं पाहिजे.
बरोबर आहे. बरोबर आहे ना. आवाज उठवल्याशिवाय काय होत नाही.
हा, हे शेत हे बा, हे सरकार आहे ना शेतकऱ्याचं नाही, हे सरकार शेतकऱ्याचं नाहीये. आहे का बोलता का शेतकऱ्याबद्दल कोणी? हा, आहे का भाव?
नाही.
तांबटीला भाव आहे का? काय भाव आहे सांगा मला तुम्ही. तांबटीला आज काय खर्च आहे तांबटीला?
बरोबर आहे.
एक बाटली आणायची म्हणलं तर पंधराशे सोळाशे दोन हजार रुपये लागत या.
बरोबर आहे.
हा, काय परवडणार नाही मला सांगा तुम्ही. यांनी निर्णय घ्यावा. अजित पवार, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदेने काय नाही, फक्त चाटा मारी द्या. शेतकऱ्याचं कोणी नाहीये,
अवघड आहे.
परवडेबल नाहीये शेतकरी, लक्षात धरा तुम्ही.
बरोबर आहे. अवघड परिस्थिती सध्याची, अवघड परिस्थिती.
सांगा तुम्ही असा भाव गेलो काय परवडणार आहे तुम्ही?
काहीच परवडत नाही.
हा, काय परवडणार नाही.
नाही परवडत.
चला, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.